सिन्नर तालुक्याचे भूषण, नाशिक जिल्ह्याचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी नेहमीच मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून खंबीर साथ दिली आहे. आमदार असताना विधानसभेत आणि खासदार झाल्यावर लोकसभेत ठाम भूमिका वारंवार मांडणारे नेतृत्व, वेळप्रसंगी रस्त्यावरही उतरून पाठिंबा देणारे नेते म्हणून सकल मराठा समाज पांगरी यांच्या वतीनं रविवारी 21 तारखेला जाहीर सत्कार पांगरी हरिबाबा मंदिर येथे लखोजीराजे जाधव यांचे वंशज शिवाजीराजे जाधव शिंदखेडा यांच्या हस्ते करण्यात आले.
कल्याण झालं पाहिजे अशी असणारी सदैव भूमिका त्यांची. राजांचं या ठिकाणी टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करू. त्याचबरोबर या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले विजयजी काकडे साहेब यांचा देखील या ठिकाणी सन्मान होतोय.
आपले लाडके.
या सत्कार समारंभास वावी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गणेश शिंदे यांचा हा सन्मान करण्यात आला. डॉक्टर विलास पांगारकर यांच्या हस्ते शिवाजीराजे जाधव यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी खासदार वाजे यांनी माझा सत्कार सन्मान केल्याबद्दल आयोजकांचे आभार मानले. मी तुमच्यातीलच एक प्रतिनिधी असून समाजासाठी जी काही मदत लागेल ती वेळोवेळी करण्यात येईल.
त्याच्याबद्दल सत्कार करण्याचं काही कारण नाही असं मी संपत भाऊंशी बोललो की मी समाजाचा भाग आहे आणि मी पाठिंबा दिला म्हणजे माझा सत्कार व्हायला पाहिजे असं अजिबात काही कारण नाही. तुम्ही हा सत्कार करू नये असं माझी विनंती असं मी त्यांना म्हणतो. माझं कर्तव्य मी पार पाडलंय, मी काही खूप मोठं काम केलंय असं नाही. परंतु विलास भाऊंचं एक वेगळं मत होतं. त्यांचं म्हणणं होतं की तुम्ही पाठिंबा दिला, पक्षाचा काय निर्णय होता हा बाजूला ठेवून तुम्ही पाठिंबा दिला म्हणून आम्हाला सत्कार करायचा तुम्हाला यावं लागेल. त्या निमित्ताने मी आज या कार्यक्रमासाठी आलो. आज योगायोगाने नाशिक येथे हरित कुंभ या विषयावरची बैठक नाशिकला असल्यामुळे मी भाऊंना विनंती केली की थोडं मला वेळेवर जाऊ द्या. पण आज 1.5 वर्षापासून एकाही बैठकीला मला बोलवलं नाही. ही पहिलीच बैठक आहे आणि पहिल्या बैठकीला नाही गेलं तर परत चर्चा व्हायचं कारण नको म्हणून मलाही जाणं गरजेचं. आज आपण समाज बांधव म्हणून एकत्र आलेलो आहोत.
समाजातील लोकांची, शेतकऱ्यांची आणि खास करून तरुणांची काय अवस्था आहे ही मी वेगळं सांगायची आवश्यकता नाही, कारण प्रत्येकाच्या घरात आपण ते पाहतोय, भोगतोय. आणि म्हणून हा लढा हा कोणत्या समाजाच्या विरोधात नाही, हा लढा कुणाचा तरी काढून घेऊन आपल्याला पाहिजे याच्यासाठी नाही, परंतु समाजातील गरीब दुबळे लोक जे आहेत त्यांना सर्वसामान्य लोकांच्या बरोबरीने आणण्यासाठी जे लढा मनोज जरांगे पाटील लढतायत त्याच्यासाठी हा लढा आहे.
शिवाजीराजे जाधव यांनी अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना सांगितले की राजाभाऊ वाजे यांना दुसऱ्यांदा भेटत आहे. पानिपत येथील भेटीतच त्यांचा सर्वसामान्य पेहराव मी बघितला. समाजाच्या प्रती जाण असणारे खासदार वाजे आहेत. त्यांनी मराठा समाजाच्या विविध मागण्या, प्रश्न सोडविण्यासाठी विधानसभेत, संसदेत बाजी मांडली. त्यांनी असे भक्कमपणे समाजाच्या हितासाठी सोबत राहावे. त्याचप्रमाणे डॉक्टर विलास पांगारकर जे आज राष्ट्रीय शिवजयंती वेगवेगळ्या राज्यात साजरी करत असून एक आगळे वेगळे काम करत आहे. त्यांच्यासोबत खासदार साहेब यांच्यासह ग्रामस्थांनी नेहमी उभे राहावे. मला इथे बोलवले, जो सन्मान दिला त्याबद्दल आपले आभार मानतो.
Okay, start. आज या पांगरी गावामध्ये आपल्या नाशिक जिल्ह्याचे खासदार राजाभाऊ वाजे यांचा समाजाच्या वतीनं या ठिकाणी माझ्या हस्ते एक समाजसेवक म्हणून जो सत्कार करण्यात आला आणि हे करत असताना आमच्या भारत क्रांती मिशनचे संस्थापक अध्यक्ष, आमचे परममित्र, या गावचे भूमिपुत्र विलासरावजी पांगारकर, त्यांचे सर्व सहकारी यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणला आणि एक एवढ्या या खासदारांचं स्वागत हे जिजाऊंच्या घराण्याच्या माणसाकडनं, माहेरच्या माणसाकडनं व्हावं ही त्यांची बऱ्याच दिवसाची इच्छा त्यांनी मला बोलून दाखवली आणि आज ती पूर्ण होते. आज ज्यावेळेस एखादा पुरस्कार, एखादं स्वागत आपण त्या ठिकाणी करतो त्यावेळेस तेवढी जबाबदारीसुद्धा त्या ठिकाणाच्या माध्यमातून होत असते. आज विलासरावांनी समाजाची मोठी जबाबदारी या ठिकाणी राजाभाऊ वाजे यांच्या पाठीशी घातलेली आहे आणि आज खऱ्या अर्थानं आपला या वर्षीचा जो येणाऱ्या 19 फेब्रुवारीला जो शिवजन्मोत्सव सोहळा आपला होणार आहे तर त्या कार्यक्रमासाठी त्याचीही पूर्व मीटिंग या ठिकाणी त्यांनी घडवून आणली आणि भारतभर ज्या ठिकाणी महाराजांची जयंती साजरी होत नाही त्या ठिकाणी महाराजांची जयंती दर शिवजयंतीला छत्रपती संभाजीराजांची जयंती राज्याच्या बाहेर साजरी करण्याचं काम या गावचे भूमिपुत्र विलासराव करत असतात आणि आम्ही सर्वजण त्यांच्या या कार्यासाठी त्यांच्यासोबत आहोत.
आज मी राजाभाऊ वाजे आणि विलासराव या दोघांना सुद्धा आपल्या या गावच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
यावेळी डॉक्टर विलास पांगारकर यांनी सांगितले की खासदार राजाभाऊ वाजे हे नेहमी समाजाच्या प्रश्नांना हात घालतात. पक्षविरहित ते समाजासाठी काम करत असतात, म्हणून त्यांचा सन्मान सकल मराठा समाज पांगरी नाशिक यांच्या वतीनं करण्यात आला. तो शिवाजीराजे जाधव यांच्या हस्ते करण्यात येत आहे, याचा आनंद आहे.
समाजाच्या वतीनं आणि जिजाऊचे वंशज शिवाजीराजे जाधव यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आमचे नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांचा सन्मान सकल मराठा समाजाच्या वतीने करण्यात आला. ते करण्याचा उद्देश एवढाच होता की जे वादळ कित्येक दिवसापासून मराठा समाजाला आरक्षण पाहिजेत आणि त्याच्यासाठी सातत्याने वर्षानुवर्ष लोक पुढे येत होते. मनोजदादा जरांगे यांच्या माध्यमातून आणि आमचे शिवाजीराजे जाधव कायम मनोजदादा जरांगे पाटील यांना सहकार्य करायचे आणि आम्ही सगळे लोक त्यांना पाठीशी उभं राहून समाज कसा मोठा होईल याच्याकडे आम्ही काकडे पाटील, विजय काकडे पाटील असतील, आम्ही सगळे लोक, किशोरभाऊ चव्हाण असतील, आमचा अक्षय ताटे असेल, बरेच जण याच्यामध्ये आहेत. आणि मराठा समाजाला कुणबीचे दाखले मिळायला सुरुवात झाली आणि खरोखर थोडा तरी एक पाऊल पुढं पडलेलो आहोत. एक घर थोडंसं मिळालं, त्याच्यात फर्निचर कसं करायचं ते आता सगळ्यांची जबाबदारी आहेत. म्हणून आता खासदार साहेबांनी मराठा समाजाचं जे कुणबीचे दाखले आपल्याला मिळतात, पण ते दिल्लीमध्ये मागासवर्गीय आयोगाच्या पटलावर जाऊन आणि त्या यादीमध्ये मराठा समाजाचं नाव समावेश व्हावं याच्यासाठी खासदार साहेबांना ती जबाबदारी आम्ही महाराष्ट्रात सगळ्या खासदारांना देणार आहोत. आणि आम्ही कोणत्याही समाजाच्या विरोधात नाही आणि आम्ही कोणाला विरोधही केला नाही. आम्हालाही विनंती आहे सगळ्या समाजाला का आमच्या समाजाला जे मिळतं ते परंपरेने मिळतं, त्याला विरोध कोणी करू नये. आपण सगळे छत्रपतींच्या स्वराज्यामध्ये एकत्र राहू आणि प्रत्येक समाजावर काही अन्याय होईल त्याचा सोडवणूक कशी करायची ते शिवाजीराजे जाधव आणि भोसले घराण्याचे राजघराण्यातले मार्गदर्शक जे असतील त्यांना संघ घेऊन, समाजसेवेचे मावळे जे संघ असतील त्यांना घेऊन हे आपण प्रश्न सोडू. पण पुढाऱ्यांचं काही ऐकून आपण रस्त्यावर उतरू नये. आज या ठिकाणी धनगर समाजाचे युवक सुद्धा या कार्यक्रमाला आले होते. न्हावी समाजाचे कार्यक्रम आमचे गावातले सहकारी या कार्यक्रमाला उपस्थित होते.
दलित समाजाचे सुद्धा महिला सरपंच या कार्यक्रमाला, सगळ्या समाजाचे लोक इथं एकत्र येत आहेत. हे आज राज्यकर्त्यांनी बघितलं पाहिजेत. शासकीय लोक याच्यामध्ये कार्यक्रमाला होते. आम्ही गाव पातळीवर एकोबा कसा राहील आणि ते जिजाऊ माच्या माहेरचे आमचे शिवाजीराजे जाधव यांना घेऊन महाराष्ट्रभर आम्ही फिरणार आहोत आणि हा एकोबा कायम राहिला पाहिजे याच्यासाठी आमचे विजय काकडे पाटील यांनी जे भारत क्रांती मिशनची मूठ बांधलेली आहेत, भारताच्या बाहेर आमचं काही संकल्पना 140 कोटी लोकांपर्यंत जाणार आहेत. त्याचे मार्गदर्शक आमचे काकडे पाटील सुद्धा थोडं आपल्याला बोलणार आहेत. आपण सगळे एकत्र राहू आणि थोर पुरुषांचं काम आपण पुढं नेऊ आणि सगळ्या समाजाला एकत्र धरून राजकारणी लोकांना त्यांची संधी पाहू द्यायची नाही. गाव पातळीवर, तालुका पातळीवर आपण सगळ्या समाजाने एकत्र राहायचं आहे, हा संदेश आपण आज देतो.
यावेळी भिकन आबा शेळके, छावा भारत क्रांती मिशनचे विजय काकडे पाटील, सरपंच स्मिता खरात, भारती पगार, पोपट कोकाटे, माजी सरपंच संपत पगार, विठ्ठलराजे उगले, ॲडव्होकेट अमित दोंदे, अण्णासाहेब खाडे, छबू थोरात, ज्ञानेश्वर थोरात, जगदीश पांगारकर, विठ्ठल जपे, संपत जगताप, प्रकाश पांगारकर आदींसह परिसरातील ग्रामस्थ नागरिक उपस्थित होते. सूत्रसंचालन सुभाष पगार यांनी केले, तर आभार कैलास निरगुडे यांनी मानले.